हा गजानन. <laughs> हे प्रगतशील शेतकरी. हा, हे अमोल. किती एकर केलं मग? किती आज किती एकर केलं?
25.
25 एकर आणलं का? काय एकर आहे?
800.
800 रुपये एकर आहे. कसं काय आणलं गजाननचे? चांगलं आहे. काय वर खाली लेवलमध्ये कसले बिसले नाही.
कसले निघल्या?
हे बा ट्रॅक्टर आहे, 800 रुपये एकराला. कॉल लावा, लगेच घेऊन जा. कॅश पेमेंट करायचं, ट्रॅक्टर घेऊन जायचं. हे पा एवढं आणलं बा आता. हा हे बी आणि सगळं दिसतं त्याच्यात. ट्रॅक्टर ट्रॅक्टर सोनले काय कोणा सोडा. बा पाईप पाहिला का मग किती जाड आहे?
कॉन्टॅक्ट नंबर देऊन टाकला.
कॉन्टॅक्ट नंबर हे बा पाईप किती जाड आहे पाहिला का मग? डायरेक्ट आवार लगेच विषयच नाही होतो. दोन शब्द कसं काय ट्रॅक्टर
चांगलं आहे, पाहिल्या म्हणा, कोणाला नाही करावं.
हां पाहिजे.